आप देख रहे हैं Tuljapurnama News.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या पवित्र मंदिरामध्ये गोमुख तीर्थ हे प्रसिद्ध गोमुख तीर्थ आहे. जिवंत काशीचं पाणी देवीच्या स्नानासाठी काशी तुळजाभवानी मंदिरामध्ये प्रगट झाली. त्याची आख्यायिका अतिशय ऐतिहासिक पुरा पौराणिक आहे. या ठिकाणी महंत गरीबनाथ महाराज मठाचे मठाधिपती देवीला परवानगी घेण्यासाठी काशीला जायचं म्हणून परवानगी घेण्यासाठी गेले होते आणि देवीने त्यांना सांगितलं, तुम्ही कुठं जायची गरज नाही, आपल्या इथं सगळं आहे. त्याच्यामुळं मला जायचं म्हणून हट्ट धरला आणि देवीनं म्हणताना बेताची लिंबू काठी हे सर्व वस्तू साहित्य दिलं आणि काशीमध्ये हे अर्पण करा असे आदेश दिले. आणि तत्कालीन महंतांनी काशीची यात्रा तीर्थयात्रा पूर्ण केली. देवीने सांगितलं होतं पाठीमागं वळून बघू नका, तरी पण त्यांनी पण बघितलेलं नाही. ते काशीहून निघाल्यानंतर ते थेट तुळजाभवानी मंदिरात पोचले आणि गोमुख तीर्थामध्ये दर्शन हातपाय धुण्यासाठी स्नानासाठी गेले असताना त्यांच्या हाताच्या तुळजाभवानी देवीने दिलेल्या वस्तू सगळ्या गोमुख तीर्थातून त्यांच्या हातावर पडल्या आणि त्यांना पश्चाताप झाला. देवीच्या दर्शनाला ते गेले, मग ह्या वस्तू का परत आणल्या? देवीने त्यांना प्रश्न विचारले आणि देवीनं सांगितलं सगळं इथं असताना मला मी चुकलो आईसाहेब. त्यांनी माफी मागितली आणि देवीने त्यांना शाप दिला, दिवाळीच्या अमावस्या दिवशी दर्शनाला यायचं, तुम्ही गावात कधीही फिरायचं नाही, असे त्या देवीनं त्या म्हणताना शाप जे वचन दिलं. आणि ते आजपर्यंत देवी देवीच्या दर्शनासाठी हे महंत सध्या दिवाळीच्या अमावस्या दिवशी दर्शनाला येतात.
अध्यक्ष आहे, पण त्या गोमुख तीर्थाचा झरा काही वर्षे तिथं बंद पडलेला होता म्हणा, पण आता चालू झाला असं कळतंय. त्याचं काय म्हणजे कारण?
भाविकाची प्रचंड गर्दी असल्यामुळं गोमुख तीर्थाच्या झऱ्यामध्ये पैसे अडके घाण त्या व्याजामध्ये जाऊन बसले आणि काही कचरा गेल्यामुळं मंदिर प्रशासनाच्या दुर्लक्षणामुळं हे बंद पडलं आणि या ठिकाणी कुणीही लक्ष न दिल्यामुळं आत्ता गोमुख तीर्थाच्या जीर्णोद्धाराची कामं प्रशासनानं हाती घेतल्यामुळं या ठिकाणी ही बाब निदर्शनास आली आणि त्यातले पैसे, अडके, घाण कचरा काढला, शेवाळं काढलं. त्यानंतर हा झरा ऑटोमॅटिक पहिल्यासारखा चालू झाला. हे देवीचं जिवंत पाणी काशीचं असल्यामुळं लाखो भक्त त्या ठिकाणी हातपाय धुतात आणि देवीच्या काशीच्या पाण्याचा लाभ तुळजाभवानी मंदिरात भक्त घेतात आणि त्यानंतर ती तुळजाभवानीच्या देवीच्या दर्शनासाठी लोक गणपतीचं दर्शन घेऊन मंदिरात प्रवेश करतात.